भाजप शिवसेना महायुतीच्या पॅनल क्रमांक तीनच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट हर्षाली विजय चौधरी यांचा प्रचार दौरा आंबिवली अटाळी परिसरात पार पडला. प्रचाराचा अकरावा दिवस असून प्रचारासाठी अवघे काही दिवस शिल्लक आहेत. या प्रचार दौऱ्यात नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. तसेच यावेळी नागरिकांना प्रभागात मतदान कसे करायचे या संदर्भात प्रशिक्षण देखील देण्यात आले. तसेच मूलभूत सुखसुविधांवर हर्षाली चौधरी यांचा भर आहे.
खूप चांगला अ, प्रतिसाद आहे मतदारांचा.
आणि नागरिकांना काय सांगाल?
ना नागरिकांना त्यांच्या सुविधांसाठी योग्य ती सुविधा देण्याचा प्रयत्न करणार, नक्कीच त्यासाठी खूप प्रयत्न करणार.
तुमच्या प्रभागात अशा प्रामुख्याने कोणत्या समस्या जाणवतात की ज्याच्यावर तुम्ही काम कराल?
पाण्याचे पाण्याच्या रस्त्याचे, गटराचे छोट्या मोठ्या असणार समस्या.
आणि आणि हर्षलाताई आल्यावर त्या सॉल्व्ह करतात?
नक्कीच सॉल्व्ह होतील, कारण याच्या आधी पण नगरसेवक होतेच गोरख जाधव, त्यांनी चांगल्या सुविधा दिल्या होत्या. वस्ती वाढत असल्या कारणाने त्या सुविधांची कमतरता पडणारच आहे.
हो.
त्याच्यामुळे याही करून देईल काम.
अ, बघा मॅडम, आम्ही अटाळी आंबिवली ह्या परिसरामध्ये आम्ही डोअर टू डोअर प्रचार करतोय आणि लोकांचा खूप असा चांगला प्रतिसाद आम्हाला येतोय. कारण आम्ही जी काही विकास कामं केलीत आमदार विश्वनाथ भोईर साहेबांनी किंवा नगरसेवक मी असताना माझ्या कार्यकाळात, तर इथं अनेक अशी रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते असेल, गटर पायवाट असतील, तर लोक असे आमच्यावरती समाधानी आहेत. काही समस्या असतील पाण्याच्या तर त्या पण आम्ही लवकर लवकर पूर्ण करण्याचं लोकांना आम्ही आश्वासन देतोय. परंतु आता बघायला गेलं तर आता ही अ, भाजप शिवसेना महायुतीचं जे इलेक्शन निवडणूक लागलेली आहे महायुतीची, तर त्यामध्ये आम्ही लोकांना खास करून असं समजवतोय की हे आपले चार उमेदवार आहेत. यामध्ये एक नंबरला बंदेश नारायण जाधव यांचं बटन दाबून, धनुष्यबाण बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजय करा. तसेच खाली आल्यानंतर ब मध्ये हर्षलताई थविल यांच्या समोरचं धनुष्यबाण बटन दाबून त्यांना प्रचंड म- बहुमताने विजय करा असं लोकांना सांगतोय. तसेच क मध्ये उपेक्षा शक्तिवान भोईर यांच्या समोरचं कमळ बटन दाबून त्यांना म- अं, प्रचंड म- बहुमताने विजय करण्यासाठी आम्ही लोकांना आवाहन करतोय. तसंच संतोष आप्पातरे यांच्या समोरचं देखील कमळ हे बटन आम्ही अं, लोकांना दाबून असं हे प्रशिक्षण देतोय, जेणेकरून लोकांना आता हा पॅनल पद्धत ही नवीन आहे, लोकांना आपला मतदान कसं करायचं आणि त्या मतदान केंद्रावरती कोणती अं, चूक होऊ नये याचा आमचा एक अं, प्रयत्न आहे आणि लोकांचा खूप असा चांगला प्रतिसाद शिवसेना भाजप महायुतीला मिळत आहे.
प्रतिसाद खूप छान मिळतो. ताईंनी आजपर्यंत खूप छान काम केले आपल्यासाठी आणि पुढेही करतील याची अपेक्षा आहे. त्यामुळे महिला लोक झाले खूप छान प्रतिसाद करतात आपल्याला.
ताई, तुम्ही काय सांगाल?
हो.
नाही जरा सांगते.
कसा प्रतिसाद आहे महिलांचा?
आम्हाला महिलांचा खूप प्रश- प्रतिसाद आहे. हर्षाली ताई खूप आम्हाला साथ देतात आणि मेन गोष्ट म्हणजे विश्वनाथ दादा, दुर्योधन भाऊ, हर्षाली मॅडम, गोरख दादा यांनी खूप कॉन्क्रीट रस्त्याचे काम केलेले आहे. त्याच्यामुळे खूप लोकांचा प्रतिसाद प्रतिसाद भेटतोय आम्हाला आणि चांगलं काम करतील ही अपेक्षा बाळगते.